Yeah <laughs> बन तुम्ही कालेचे माजी सरपंच तुम्ही आणि सध्या पंच तुम्ही बी या ब्रिजा लागून खैतरी पुढाकार घेतलेला या ब्रिजाबद्दल थोडी थोडी माहिती ब्रिजा बद्दल म्हणजे सांगपा म्हणजे जे एकवीस बावीसां ब्रिजाचा टेंडर फ्लोट झाला थ्रू डब्ल्यू डी अरावड सॅव्हटी फाय लेक्सांचा टेंडर फ्लोट जातो काहीतरी भाडकारांनी किती ऑब्स्ट्रक्शन हाडून तो ऑब्जेक्शन हाडले आणि बंद उरलो कन्सर्न आणि त्यांना डिपार्टमेंटान सर्वे केल्लो हो पूल हा भरपूर डेंजरस कंडिशन आसा आणि हेवी वेहिकल्सां नो एंट्री म्हणली पण भाटारा हाडलें ओब्जेक्शन म्हाका इतलेंच दिसता भाडकारान ऑब्जेक्शन आहे खंच्याही कामाचे ऑब्जेक्शन हाडटात त्या कन्सर्न काय ना ब्रिज मारलो पुर्तुगीज काळीन त्याच्या नंतर डब्ल्यू डी माझे अंदाजार कोण म्हणटा लोकल ह कष्टीचे नव्वदां ते फोरा पर्यंत हो रिकन्स्ट्रक्शन केला एक साईडच्या वाढ ट्रान्सपोर्टाला लागून तेनय केला पी डब्ल्यू डी कन्सर्न पेपर ना काय कितें पी ब्ल्यू डी दखल घेऊन जात पूल बेगीन बांधचो अशी माझेकडे पी डब्ल्यू कडे विनंती असा जे राती कळले पूल आचे अशी स्थिती हा एक पोर्ट पोर्टवाल पडला असा आम्ही आता तुम्ही पहिले अमर आम्ही आता तोर्टवाला बोट घालून तो दोन ते तीन मिटर भितोर गेल्ला असा सोमता तळा आसा असा तो सगळ्यात डेंजरस आह हा इतलेच सांगू शकता जे कळ्ळे सकाळी कन्सर्न ऑथॉरिटी आहात त्यां पी पी डब्ल्यू डी फोंडा त्यांचा हंगा सुपरवायझर येयलो तसंच आम्ही डेप्युटी कलेक्टरांना कळले आमलेदारा कळले त्यांनी आपल्या कन्सर्न मनीस धाडला आणि इंस्पेक्शन केले आणि त्यांनी आमच्या उलय असले डिजास्टर मॅनेजमेंटा थ्रू जात तितले बेगीन आम्ही व पूल बांधपे की तरी कर असे त्यांनी आश्वासन दिले असं हा लोकांकडे अपील करता कश्टी बी एन एफ प्लांटचे माते रिस्क घेऊन या पुला वयल्यान मात जात तितल्या सायडिच्या वचचे मदल्यान वच्चे न्हू सिक्स व्हिलर हचचे न्हू टू व्हिलरान ट्रॅव्हल करा कित्याक हो पूल तरी ना जाल्यार कष्टी गांवाचे बी एन एफ प्लांट असा आणि वैले असा त्यांचं बी एन एफ काल्या येवपाची येरादारी बंद जाऊ प्रश्न आता आमचे काल्यांचे दोन पार्ट जावपाचे दोन पार्ट आसा आणि मेन सांगपा म्हणजे आता झेडपी इलेक्शन आम्ही झडपी इलेक्शन असा ते आमगे पोलींग बूथ तो ते सायडीन आसा शाळेन आसा आणि कष्टीच गावचे काली गावचे सगळे लोक थं पिंग एजंटा कष्टी गावचे ओट मारपचे आता त्यांना तरी रिस्क जाऊन सटन हा एक्सिडंट किती झाले जर ह्या कोण किती घेतलो काळजी कशी घेतली हे गोर्मेंटानं एक दखल दिवप कष्टी गावात तरी हो पूल तरी मोडलो झाल्या सावड ट्रॅव्हलिंग कर पंधरा किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल करतो गोर्मेंटात जात तितले बेगीन दखल घेवन यातो पुलाचो रिएस्टिमेट करून जात तितले बेगीन इतलीच आमचे कडेन विनंती आणि सगळे कन्सर्न ऑफिसर आमच्या सरपंचान फोन करतरी कन्सर्न ऑफिसर सगळे करूं म्हणटा कित्याक एकच फोनाचे फोनचे गावा घडटा म्हणून ते रोखडे धावडेले आता सध्या झेडपी इलेक्शन आसा आनी लोकांनी सध्या निर्णय घेतला की ब्रिज जर जायना झेडपी इलेक्शनचे बहिष्कार घालपा तुमकां हेजे कितें सांगू शकता पण जे आता पूल जातलो फाटलो टेंडर जिसा बावीसांत आता पूल जातलो जाल्यार एक म्हयन्यान काय पूल ना लोकांनी गोव्हर्मेंटाचे विश्वास दोरचे हे बी जे पी गॉर्मेंट हा ते लोकांचे लास्ट घटका पर्यंत पावपाचे काम करता आणि जे पंच आसता हे प्रत्येक घरात गरजवंताच्यो गरजी जाणून घेतात व आतां इलेक्शनाचे बहिष्कार घालप हे एक योग्य न्हू कित्याक रातीच हे जालां आणि एक महिन्या भीत काय येलवट उभं जाऊपानं फाटले ते एस्टिमेट केला सेव्हन्टी फाय लॅक्स आता तो रिकास्ट करून रिटेंडर करून त्याची लिगली प्रोसेस करतो थोडा टाईम ते पर्यंत गमेंटान हा किती तरी प्रोव्हिजनली कित तरी हे करे आणि लोकांचे तुटावास तो काढून दिवच आमचा आमदार गणेश भाऊ गावकर हा विजनरी लिडर हा हेजे कित तरी तोडगा काढून तुरंत ते ॲक्शन घेतलो आणि मुखार आता जो रोड जो आता हा लागून ग्रामसभेक बी एन एफ प्लांट ना कष्टीच्या लोकांनी किती आवाज उठयला की रोड जो असा करचो म्हणून म्हणजे बद्दल मात्शी थोडी माहिती द्या तुम्ही आता आमगे किती झालं आमगे बोंड सोपता एंड पॉईंट बी एन एफ प्लांट म्हणजे चौगुलेची गेट असा थं सोपता आम्ही त्याचा प्रपोजल करून सगळं गतीशक्ती आयडी नंबर घेऊन एस्टीमेट रेडी असा तो कोरंगिणी टू आम्ही क्लब हाऊस म्हणला चौगुले क्लब हाऊस किंवा मोदी थोडी भाडकारी प्रॉपर्टी लागता त्यांनी तेजे ऑब्जेक्शन घातलेले आम्ही त्यांना भाडकारी प्रॉपर्टी लागता भाडकारा फुडें उलयले तुमची प्रॉपर्टी आम्ही दखल दिना किती हा ते कायदेशीर रितीन करता आणि आम्ही तो रस्ता चौगुले पहिली ऑफीस आणि थं वस एक बयपास वचं शाळा चौगुले वस ऑफीस हा पर्यंत करतो म्हणून आम्ही सगळे ते भाटकारा फुडें उलयले आणि भाटकार एग्री जले त्या की ते तुम्ही शाळा जे चौगुले रस्ते एंड करतात जे आपल्या काय प्रॉब्लेम ना करात त्या उपरांचान बीन मिटींगे पास करून ग्रामसभेक रेजुल्युशन घेऊन आणि ते लेटर तशी फॉरवर्डय केले दाले एक झाले एक देड वर्स झाले आम्ही एक फॉरवर्ड केले ए फॉरवर्ड केले तो करिणी टू कष्टी रस्ता हा भाडकारी प्रॉपर्टी तेगे सर्वे नंबर एक्सक्लूड करून तो रस्तो करच असे म्हणून निवेदन दिल्ले असा आणि त्याचे पाठपुरावे करीत असा फॉलोअप करता सरपंच करता कन्सन हे पंच असा ते फॉलोअप करता आणि तो रस्तो जात तितले बेगीन जातो हे आमदारांचे आश्वासन हा ते आज आम्ही कष्टी गावांना हंगा गावकऱ्यांची एक कंप्लेन असली की कष्ठीीचा जो, जो ब्रीज आसा तो ब्रिज तरी डेमेज झाला आणि त्या बरं मोठा वडा हॉल पडलेला तो खंत पवला म्हणजे काही दिष्टी पडना आणि बरं आम्हाला पहिल्यापर्यंत दोन तीन मिटर तो हॉल दिष्टी पडला आणि वो जो ब्रिज तो खूप तेपास म्हणजे गोवा स्वतंत्र स्वतंत्र जा पहिलीचा पूल व पोर्तुगीज टायमा एक आणि रोड जो आता तो मेन म्हणजे आमचे लोक सगळे कष्टीचे कालेचे आता कुळयेचे म्हटले सुद्धा आता हेवटेन चडशे लोक रोज रोड यूज करतात सावडे वचपाक आनीक त्या रो तो रोड आज डेमेज हेजेर जे, जे, जे पी डब्ल्यू डी आनी कोण डब्ल्यू आर डी आसा तेंच्यांनी हे जे लक्ष हो बेगींतल्यान बेगीन हो बेग पुलाचे काम करचे हे पुलाचे काम आम्ही आमच्या पंचायती मार्फत आम्ही हे काम घेतलेले फायल घातलेली फायल पास बी झाली जवळजवळ पंच्याहत्तर लाखाचा ते जो टेंडर ज्लो आणि त्यांना काम करणार मा टायमार कोणीतरी ऑब्जेक्शन घेतले आणि ते काम थं ना पेंडींग उरले ऑब्जेक्शन घेतल्या कारण आणि ते आता दिसता जे कोण मामलेदार कलेक्टर मागीर पी डब्ल्यू डी डब्ल्यू आर डी हे कोण कोण कन्सर्न लागता त्यांच्यांनी आम्ही त्यांचेकडे व मिडिया मार्फत निजा मार्फत कडेन पावयता हजेर तंचन बेगितला बेगीन लक्ष घालचे आणि हे जे लोकां खूप त्रास जातले आणि आता सध्या तर सिक्स व्हिलर बी गाडी गेली ते पुलाचे बरीच गिरात असा मोडपासून बसपचे चांसीस असा हजेर लोक हे जे कन्सर्न कोण असा ऑथरेडी त्यांच्यानी दखल घ्यायची